या देशातले पहिले हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. बरोबर 58 वर्ष झाली. 58 वर्षांपूर्वी शिवसेना नावाच्या संघटनेची स्थापना झाली. ही स्थापना का झाली हे आठवण्याची फार गरज आहे. कुठेतरी त्याच्यानंतर संघटनेचं राजकीय पक्षामध्ये रूपांतर झालं आणि संघटनेची मूळ उद्दिष्ट मला वाटतं आपण विसरून गेलो. आजचा हा दिवस हा शिवसेना राजकीय पक्षाचा वर्धापन दिन नाही, तर आजचा हा दिवस हा शिवसेना नावाच्या सामाजिक कार्य करणाऱ्या संघटनेचा वर्धापन दिन आहे. आणि जोपर्यंत आपण सत्तेमध्ये येत नाही तोपर्यंत परिवर्तन करू शकणार नाही, म्हणून पहिल्यांदा बाळासाहेबांनी ठाण्याची निवडणूक लढवली आणि तिथून संघटनेचं राजकीय पक्षात रूपांतर झालं. आणि मग प्रचंड स्थित्यंतर आपण पाहिली. काहीतरी ईश्वराचे संकेत असतात. 19 जून 1966 या वर्षामध्ये काय काय घडलं, या हिंदुस्थानातला पहिला हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं 26 फेब्रुवारी 1966ला निधन झालं. अत्यंत दुःखद निधन झालं. आणि त्याच्यानंतर 4 महिन्यांनी दुसऱ्या हिंदू हृदय सम्राटाचा जन्म झाला, तो हा दिवस. आज आणखीन एक फार महत्वाचा दिवस आहे. तिथीनुसार छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे.
हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्यांचे सुपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदुत्वासाठी कसं जगावं ते शिकवलं आणि संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी कसं मरावं ते शिकवलं. पण आपण आज सगळं विसरून गेलो. या सेक्युलरिझमच्या नावाखाली आपण धर्मच विसरलो. आणि गेल्या 2 वर्षात तर फार गमती जमती बघायला मिळाल्या. एक तर फार कॉमन वाक्य आपण सतत ऐकत होतो, आमचं हिंदुत्व, तुमचं हिंदुत्व, आमचं ह्याचं हिंदुत्व नाही, तुमचं त्याचं हिंदुत्व नाही. मुळात एकालाही हिंदुत्व काय हे माहितीच नाही. आज भारत देशासमोरची परिस्थिती फार भयंकर आहे. एक अख्खा देश आपण एका इस्लामच्या धर्माखाली देऊन टाकलाय. आपल्या घराचा एक तुकडा, आपल्या भूमीचा तुकडा, भारत मातेच्या शरीराचा एक तुकडा 47ला आपण एका इस्लामिक धर्माला दान करून टाकला. पण उरलेलं राष्ट्र मात्र हिंदू राष्ट्र होऊ शकलं नाही. त्याच्यामध्ये सेक्युलरिझम घुसवला गेला. मुळात सेक्युलरिझम काय हे कुठल्याही राजकीय पक्षाला माहीत नाही. फार कमी राजकीय नेते असतील ज्यांना सेक्युलरिझमचा खरा अर्थ माहीत असेल. हिंदुत्व आणि सेक्युलरिझम हा कधी वेगळा काढताच येणार नाही, कारण मुळात आम्हाला धर्म माहीत नाही. धर्म कशाला म्हणतात हे जर आधी कळलं तर मग हिंदू धर्म काय, मग मुसलमान धर्म काय, मग ख्रिस्ती धर्म काय हे कळायला लागेल ना. आधी धर्म या शब्दाची व्याख्या तर कळली पाहिजे. हिंदू या अक्षरांमध्येच सेक्युलरिझम दडलेला आहे. त्यामुळे मी हिंदुत्ववादी आहे म्हणजेच मी सेक्युलर आहे हे मला वेगळं सांगायची, पटवून द्यायची गरज नाही. कारण मुळात आपल्याला धर्म या शब्दाचा अर्थच माहीत नाही. इंग्रजी भाषेचं असं डोक्यावर भूत आहे आमच्या की धर्माला शब्द आहे इंग्लिशमध्ये. काय काय शब्द आहे हो? धर्माला काय म्हणतात?
रिलिजन नाही, माझं इंग्लिश कच्चं आहे आणि याचा मला अभिमान आहे. रिलिजन म्हणजे धर्म नाही बरं का. रिलिजन म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई वगैरे वगैरे वगैरे. हा देश निधर्मी आहे. कसं निधर्मी आहे? निधर्मी कसा असू शकतो? या जगामध्ये निधर्मी काहीच नाही आहे. म्हणून आज मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये धर्म म्हणजे काय हे आधी समजावून सांगणार आहे आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं हिंदू आहोत म्हणजे काय आहोत. मग बोर्डावर लिहिले ना गर्व से कहो हम हिंदू है, तो खरंच गर्व का करायचा हिंदू असण्याचा ते कळेल. मग आंधळेपणाने इतकी वर्ष गर्व से कहो हम हिंदू है म्हणत असाल तर आता डोळसपणाने आजच्या दिवसापासून पुढे गर्व से कहो हम हिंदू है म्हणायला सुरुवात करा. आपण वाचत नाही, आपण इतिहासामध्ये कधी डोकावून बघत नाही. आम्हाला कोणीतरी सांगतं विधानसभेमध्ये की संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणायची गरज नाही. कसं नाही म्हणायची गरज? इस्लामचा स्वीकार कर तर तुला वाचवतो आम्ही, तुझे प्राण दान करून टाकतो, तुला प्राण घेणार नाही आम्ही. सहज सोपं शक्य होतं की, सहज सोपं शक्य होतं. संभाजी महाराजांनी ठरवलं असतं प्राण वाचवण्यासाठी आपण थोड्या वेळासाठी इस्लामिक होऊया, थोड्या वेळासाठी मुसलमान धर्म स्वीकारू. का नाही स्वीकारला? अनन्वित अत्याचार केले, अनन्वित अत्याचार, अमानुष अत्याचार. आणि एवढे अमानुष अत्याचार केलेल्या त्या औरंगजेबाच्या थडग्यावरती आपल्या महाराष्ट्राचा एक नेता फुलं वाहतो आणि एवढं समस्त गर्व से कौम हिंदू म्हणणारा शिवसैनिक शांत बसतो. रक्त उसळत नाही आमचं. विचार करा मित्रांनो, आज हीच वेळ आहे बरं का. 24च्या निवडणुकांनी भयंकर मोठं असं भीषण असं एक भविष्यातलं वास्तवाचं चित्र आम्हाला दाखवलंय. छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते. कुठले सेक्युलर? हिंदवी स्वराज्याची स्थापना करायसाठी धडपडत होता माणूस. हिंदू धर्माच्या पुनरुत्थानासाठी धडपडत होता माणूस.
हे घर वापसी हे आत्ता भाजपने नाही सुरू केलंय, हे RSSने नाही सुरू केलंय, हे घर वापसी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. इस्लाममध्ये गेलेल्या अनेक हिंदूंना परत आपल्या धर्मामध्ये विधिवत घेण्याचं प्रचंड मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. आम्ही इतिहास वाचत नाही. सावरकरांचं एक फार छान वाक्य आहे, जे इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. आम्ही इतिहास विसरलो. इतिहासाची मडी कशाला उकरून काढायची? जे झालं ते झालं, पुढचं बघा, पुढचं बघा. त्या पुढचं बघण्याच्या नादामध्ये आम्ही काय काय गमावलं? आम्ही अफगाणिस्तान गमावलं, आम्ही पाकिस्तान गमावलं, आम्ही बांगलादेश गमावलं, आम्ही म्यानमार गमावलं, आम्ही नेपाळ गमावलं. चायनाचा काही भाग. किती वेळात संपवायचं? वेळ संपली. बर, हे असं होतं म्हणून मला इथे बोलायला फार आवडत नाही. हिंदू धर्म समजून घ्या मित्रांनो. माझ्यानंतर जे बोलणार आहेत, थोडासा वेळ आहे का? मी एवढं तरी पूर्ण करतो, कारण काय ना, हा विषय ना असा 5 मिनिटात शुभेच्छा द्यायला मला इंटरेस्ट नाहीये. तर तुमच्या सगळ्यांची जर अनुमती असेल तर मी बोलू? बोलू ना? धन्यवाद. जास्त नाही बोलणार, फार वेळ नाही घेणार. तर मुळात धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे गुणधर्म. या भूतलावरती जेव्हा सजीव सृष्टी निर्माण झाली, त्या सजीव सृष्टीला ज्या ईश्वराने, ज्या विधात्यांनी जन्माला घातलं, दगडापासून, नदी नाल्यांपासून, पशु पक्ष्यांपासून, माणसापासून, वनस्पतींपासून, वृक्षापासून, ज्याला ज्या ज्या वस्तूला पृथ्वीवरती जन्माला घातलं, त्या प्रत्येक वस्तूला जन्मजात एक गुणधर्म बहाल केलाय. आणि त्या गुणधर्माचं 100% पालन करणं हा त्या वस्तूचा, त्या सजीव पदार्थाचा गुणधर्माचं पालन करणं हा धर्म आहे. या भूतलावरती दगड सुद्धा निधर्मी नाही. दगडाला एक धर्म आहे. काय धर्म आहे? तुम्हाला आश्चर्य वाटेल, दगडाला काय धर्म आहे? काय सांगतो हा? कोणीतरी हलवल्याशिवाय तो हलत नाही.
त्याला हलवावं लागतं. माणूस दगडाला उचलून फेकतो, वनस्पती ढकलतात, पाण्याचा प्रवाह ढकलतो, पक्षी ढकलतात, प्राणी ढकलतात. बरं, जेवढं ढकललं जातं तेवढाच तो ढकलतो. स्वतःहून दगड कधी हलत नाही. हा त्याला निसर्गाने दिलेला गुणधर्म आहे. कोणीतरी हलवल्याशिवाय हलायचं नाही. आणि ह्या गुणधर्माचं दगड 100% पालन करतो. हा दगडाचा धर्म आहे. दगड निधर्मी नाही. नदीचा धर्म काय? उगम पावल्यानंतर कितीही अडथळे आणा, डोंगर दऱ्या आणा, मानवनिर्मित इमारती आणा, भिंती आणा, सगळ्यांवर मात करून नदी ही शेवटी सागराला जाऊन मिळणारच. आपण हिंदुस्थानातल्या कुठल्याही नदीकडे बघून ही हिंदू नदी आणि अफगाणिस्तान आणि दुबईमधल्या नदीकडे बघून ही मुस्लिम नदी आणि अमेरिकेतल्या नदीकडे बघून ही ख्रिस्ती नदी असं म्हणत नाही. नदी ही नदी असते. हा नदी असणं हा तिचा गुणधर्म आहे आणि त्याचं 100% पालन करणं हा तिचा धर्म आहे. अग्नीचा धर्म काय? अग्नीच्या जवळ जाल तर तुम्हाला ऊब मिळते आणि अग्नीत पडलात की तुम्ही जळून खाक होता. तिथे आरक्षण चालत नाही. म्हणजे पोंक्षे ओपन कॅटेगरीतला ब्राह्मण पडला म्हणून अख्खा जळला आणि ओबीसी किंवा ज्यांना 10-20% आरक्षण आहे, थांबतो, संपली वेळ, म्हणून ते तेवढा भाग जळायचा थांबला, असं अग्नी करत नाही. अग्नी जे पडतं ते जळून खाक होतं. तसंच माणसाचा पण एक धर्म आहे. दुसऱ्या माणसाशी, वनस्पतीशी, पशूंशी, पक्ष्यांशी, प्रत्येकाशी प्रेमानं आणि माणुसकीनं वागणं. आणि या माणुसकी धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. असा हा हिंदू धर्म जपला पाहिजे, रुजला पाहिजे. त्याच्यावर जर कोणी आक्रमण करत असेल तर त्यांच्याशी दोन हात केले पाहिजेत. खूप काही बोलायचंय पण आता वेळ संपली असं तिसऱ्यांदा चिठ्ठी आली, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुम्हाला शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त खूप शुभेच्छा.